सध्या नागपूरला हिवाळी अधिवेशन होतं आहे. काल मंत्र्यांचा शपथविधी झाला आणि शपथविधी झाल्यानंतर विरोधकांना चहा पाण्याचं निमंत्रण देण्यात आलं होतं, परंतु दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विरोधकांनी त्या चहापानावर बहिष्कार टाकलेला आहे आणि चहापानावर बहिष्कार टाकल्यानंतर पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये विधान परिषदेचे विरोधी पक्षनेता ambadas danve, त्याचबरोबर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole, विधानसभेचे माजी विरोधी पक्षनेता आणि आमदार vijay vadettiwar असे अनेक विरोधी पक्षातले नेते होते आणि त्यांनी एक रणनीती आखलेली आहे की सरकारला ते कोणकोणत्या मुद्द्यांवरनं त्या ठिकाणी घेरणार आहेत. त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे कर्जमाफीचा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की जे काय आश्वासनं दिली ती सर्वच आश्वासनं पूर्ण करा, शेतमालाला भाव कसा देणार ते सांगा, त्याचबरोबर लाडकी बहीणला एकवीसशे रुपये कधी करणार अशा संदर्भात त्यांची चर्चा झाली. याच्यावर आपण सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. ambadas danve यांनी त्या पत्रकार परिषदेला सुरुवात केली आणि त्यांनी सांगितलं की या राज्यावर आठ हजार कोटीपेक्षा जास्त त्या ठिकाणी कर्ज आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफी करू अशा संदर्भातला शब्द दिलेला आहे, तो शब्द सरकार कधी पाळणार आहे? अधिवेशन आलं, बावीस दिवस दिवस म्हणजे बावीस तेवीस दिवस उलटून गेले तरी सुद्धा तुमचा मंत्र्यांचा शपथविधी राहिलेला आहे. त्या ठिकाणी खातेवाटप कधी होणार आहे? उद्या विधानसभेमध्ये गेल्यानंतर कुठल्या खात्याचा मंत्री कोण आहे हे आम्हाला माहित नाही, प्रश्न कोणाला विचारायचे, जाब कोणाला विचारायचा, अशा पद्धतीने त्यांनी मत व्यक्त केलं. त्याचबरोबर गेल्या अडीच वर्षामध्ये सात हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या या महायुती सरकारच्या काळामध्ये. दुसरा मुद्दा म्हणजे यवतमाळ हे त्या ठिकाणी ते वाईट रेकॉर्ड आहे, परंतु रेकॉर्ड वाढत आहे की तिथं शेतकऱ्यांच्या सगळ्यात जास्त आत्महत्या होतात. याच्यावर अंबादास दानवेंनी प्रकाश टाकल्यानंतर मग vijay vadettiwar त्याच्यावर बोलायला लागले आणि त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी करणार आहेत ते सांगा. जसं तुम्ही ओरडू ओरडू सांगत होते की सातबारा कोरा कोरा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कधी करणार ते सांगा. त्यानंतर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार ते सांगा. त्यानंतर इतर जे क्राईम वाढत चाललेले आहेत राज्यामध्ये त्या क्राईमवर सरकारचा वचक आहे का, या महाराष्ट्रामध्ये शांतता नांदणार आहे का, अशा पद्धतीचे अनेक सवाल त्या ठिकाणी vijay vadettiwar यांनी उपस्थित केले. नंतर nana patole बोलले, त्यांनी तर सांगितलं की यांनी जे आश्वासनं दिलेत त्यांच्या आश्वासनांचा जाहीरनामाच मी विधानसभेमध्ये दाखवणार आहे आणि त्या ठिकाणी त्याच्यावर त्यांनी कर्जमाफीचा उल्लेख केलेला आहे. कर्जमाफी ते सातबारा कोरा सोडा, परंतु किमान आम्ही जी सांगितली होती ती तीन लाखापर्यंत कर्जमाफी आणि पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान शेतकऱ्यांना त्यांनी द्यावं, ज्या अर्थी शब्द दिला त्या अर्थी त्यांना मॅन्डेट मिळालेले आहे, सरकार आलेलं आहे आणि त्यांनी ते शब्द पाळले पाहिजेत. त्याचबरोबर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये दिले पाहिजेत, सोयाबीनला सात हजार, कापसाला नऊ हजार अशा पद्धतीचे त्यांनी वादे केलेले आहेत, ते वादे त्यांना पूर्ण करावे लागतील अशा पद्धतीचं मत nana patole यांनी मांडलं. त्याचबरोबर आश्वासनामध्ये सांगितल्याप्रमाणे एम एस पी वर वीस टक्के याबद्दल सरकारचं मत काय, ते कधी घोषणा करणार आहे, कधी देणार आहे, या संदर्भात सुद्धा nana patole बोलत होते. एकंदर विरोधकांना सूर गवसत आहे. त्या ठिकाणी कर्जमाफी असेल, लाडकी बहीण योजना असेल, इतर गोष्टी असतील, जे काय आश्वासनं दिले असतील तर ते आश्वासनं पूर्ण होत असतील तर सरकारनं पूर्ण करावे आणि जर पूर्ण होत नसतील तर सरकारनं प्रेस घेऊन सांगावं की आम्हाला निवडणूक जिंकायची होती आणि ती निवडणूक जिंकण्यासाठी आम्ही अशा पद्धतीचे त्या ठिकाणी जुमले त्या ठिकाणी केलेले आहेत. आता सरकारला बाप दाखवण्याचं श्राद्ध घाल ही भूमिका विरोधी पक्षांनी घेणं गरजेची आहे. आणि ज्या ज्या समुदायासाठी तुम्ही लढताय तो तो समुदाय तुमच्या मागं उभं राहायला तयार राहील. कारण की जनता रस्त्यावर उतरत नसते, जनता विरोध करत नसते, जनतेला नेता हवा असतो तो दिशा देणारा. आणि त्या जनतेमधले नेते आज काँग्रेस असेल, राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल, यांनी त्या सामान्य शेतकऱ्यातल्या, सामान्य जनतेतल्या आणि चांगलं काम करणाऱ्या तरुणांना त्या ठिकाणी संधी देणं गरजेची आहे. तेव्हाच कुठं हा टिकाव लागू शकतो, मागण्या मान्य होऊ शकतात. हेच प्रस्थापित लोक जर का शेतकऱ्यांसाठी उद्या रस्त्यावर उतरले तर यांच्या मागे ईडी लावण्यात येईल आणि यांना परत जेलामध्ये टाकण्यात येईल आणि शेतकऱ्यांच्या मागण्या मागं पडतील. त्यामुळं नव्या फळीला त्या ठिकाणी संधी देणं गरजेचे आहे. शेतकऱ्यांना ज्या पद्धतीनं आश्वासन दिलं त्या पद्धतीनं सातबारा कोरा करा अशी आमची सुद्धा मागणी आहे. सध्या कुठल्याही प्रकारची karjmafi झालेली नाही. अनेक फेक व्हिडिओ युट्यूबवर फिरतायत, त्यांच्यावर लक्ष देऊ नका. अधिकृत अपडेट तुम्हाला याच चॅनलवरून आपण देणार आहे, ऑथेंटिकेट देणार आहे. त्यामुळं हे चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा आणि आपली व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांची फसवणूक टळेल आणि या धोरणात्मक निर्णयाबद्दल ते जागृत राहतील.